आपलं पण एक कविता केली, त्याचे दोनच कडवे फक्त सादर करतो. सरांच्या जीवनावरती आहे. सरांचे वडील दोन महिने अगोदरच गेले, सरांचा जन्म होण्याच्या अगोदर, म्हणून मी लिहिलंय, वडील गेल्यानंतर परलोकी, दोन महिन्यांनी आलात तुम्ही इहलोकी. वडील गेल्यानंतर परलोकी, दोन महिन्यांनी आलात तुम्ही इहलोकी. गर्भातच वडिलांचं छत्र हरवलं, गर्भातच वडिलांचं छत्र हरवलं, पालकत्व स्वीकारत त्या मातेने तुम्हाला घडवलं, त्या मातेने तुम्हाला घडवलं. मी मी असं वाचलंय की सर असं म्हणतात की मी जनसंपर्काविषयी जगलो, म्हणून मी लिहिलंय बघा. जनसंपर्क विषय तुम्ही जगला, जनसंपर्क विषय तुम्ही जगला, जनसंपर्क विषय तुम्ही शिकवला, जनसंपर्क विषय तुम्ही जगला, जनसंपर्क विषय तुम्ही शिकवला. स्वावलंबी बनवून शेकडो विद्यार्थ्यांना, स्वावलंबी कुणाला बनवलं तर पत्रकारांना बनवलं, म्हणून काय, स्वावलंबी बनवून शेकडो विद्यार्थ्यांना लोकशाहीचा चौथा स्तंभ तुम्ही घडवला, चौथा स्तंभ तुम्ही घडवला. अपंगांचे अंग झालात, अनाथांचे नाथ झालात. अपंगांचे अंग झालात, अनाथांचे नाथ झालात. बापाचे तोंडही न पाहिलेले तुम्ही शेकडो विद्यार्थ्यांचे पालक झालात, शेकडो विद्यार्थ्यांचे पालक झालात. मी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी आहे, Dr Sanjay Gaikwad. म्हणून मी लिहिलंय, कर्मवीरांचे कमवा आणि शिका ब्रीद विद्यार्थ्यांत रुजवले. कर्मवीरांचे कमवा आणि शिका ब्रीद विद्यार्थ्यांत रुजवले. भाऊराव पाटलांना अपेक्षित विद्यार्थी तुम्ही घडवले, विद्यार्थी तुम्ही घडवले. शेवटचा स्टांजा घेतो, दोन म्हटलं होतं, पाचवा चालू आहे. जन्माला येतानाच आपण मातृहृदय काळजात घेऊन आलात, जन्माला येतानाच आपण मातृहृदय काळजात घेऊन आलात. कृतीतून वंचितांना देऊन प्रेमाची छाया, कृतीतून वंचितांना देऊन प्रेमाची माया, आईमनाचामाणूस झाला, आईमनाचामाणूस झाला. मोठी होती, छोटी केली, आपल्या अनुमतीनं येथे सादर केली.